नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. काल थोडीशी तब्येत खराब होती म्हणून व्हिडिओ न करता छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला टाकले होते आणि ते तुम्हाला आवडले, त्याचा वापर करा, आपल्या आयुष्यामध्ये आणा, आयुष्य बदलून जातं. क्रिस्टल एक अशी गोष्ट आहे की क्रिस्टल म्हणा, नामस्मरण म्हणा, अफर्मेशन म्हणा, या अशा गोष्टी आहेत की आपल्या जीवनामध्ये स-, खूप सारे बदल करू शकतात. पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह अफर्मेशन हे आपले आयुष्य बदलून टाकतात. त्यामुळं या गोष्टींचा वापर जरूर जरूर करा. रडत बसू नका, दुःखांचा सामना करायला शिका, त्याच वेळी तुम्ही पुढे जाल. रडत बसलात तर युनिव्हर्स तुम्हाला आणखीन रडच देईल आणि हसत राहिलात, छानपैकी राहिलात तर तुम्हाला युनिव्हर्स नक्कीच सुखशांती समृद्धी देईल. तर चला आज काय आहे, तर आपण जो अन्नपूर्णा टॉवर तयार केला आहे तर याचं मस्तपैकी बुकिंग झालेलं आहे आणि आता वापरायचा कसा हा प्रश्न तुमच्या पुढे दोन दिवसात तुमच्यापाशी पोहोचल्यावर कळे, अं, तुम्हाला पडेल. तर उद्या आहे मंगळवार, उद्या मी ह्याची पूजा नक्की करून दाखवणार आहे. पण ज्यांनी अजून बुकिंग केला नाही त्यांच्यासाठी खास आज या अन्नपूर्णेचीच माहिती मी देणार आहे. काय द्यायची आहे त्याला अफर्मेशन, कशी करायची आहे पूजा याची. तर दर मंगळवारी आपल्याला याची पूजा करायची आहे. तुम्हाला जर घरामध्ये शक्य असेल तर तुम्ही हा देवघरात सुद्धा ठेवू शकता, नाही तर आपण जे धान्य भरतो त्या धान्याच्या कणगीमध्ये ठेवून द्यायचा आहे ह्याला. हा याचा मेन वापर आहे की आपलं अन्नधान्य कधीच संपू नये आणि आपल्याला कशाची कमतरता पडू नये. बरेच सारे घरं असे असतात की ज्यांच्यात किराणाच पुरवठी येत नाही, ज्यांच्यात जेवणच पुरवठी येत नाही. दहा पोळ्या केल्या आपण, केवढी भाजी केली तरी कुणाचं ना कुणाचं पोट पूर्ण भरत नाही, असं होतं. त्या घरात अन्नपूर्णेचा आशीर्वाद नसतो, कुणाला त्या स्वयंपाकालाच चव नसते, कुणाला स्वयंपाकच येत नाही, कितीही प्रयत्न केला तर काहीतरी चुकतं. अशा गोष्टी ज्या ज्या घरात घडतात त्या सगळ्या महिलांवर अन्नपूर्णेचा आशीर्वाद असणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यासाठीच मी हा तयार केला आहे अन्नपूर्णा टॉवर. मंगळवारी याची स्थापना करायची आहे. तुम्हाला जप रेकी करून तर इथना मिळतोच, पण तुम्ही मंगळवारी याची स्थापना करायची आहे. एकवीस दिवस तुम्ही हा देवघरात ठेवू शकता. एकवीस दिवसानंतर तुम्ही त्याला कणगीमध्ये ठेवू शकता. ज्या ठिकाणी आपण जादाचं सामान, आपलं सामान म्हणण्यापेक्षा किराणा किंवा गहू, ज्वारी, तांदूळ हे जे आपण जिथं ठेवतो त्या ठिक त्याच्या कणगीमध्ये हा बुडवून तुम्ही ठेवू शकता. व्यवस्थित काढायचा, व्यवस्थित वापरायचा, पडला की संपला विषय. त्यामुळे व्यवस्थित वापरायचा आहे. किंमत पण अगदी कमी आहे, त्यामुळे लवकरात लवकर वरती दिलेल्या नंबरवरती आपला टॉवर आपण बुक करा. तर चला काय करायचं हे आहे मी सांगते तुम्हाला. आपल्या देवाची पूजा करून घ्यायची, आपली जागा स्वच्छ करून घ्यायची, त्याच्या खाली व्यवस्थित स्वस्तिक काढायचं, रांगोळीचं स्वस्तिक काढायचं, त्याच्यावर पाट ठेवायचा आणि पाटावर लाल कापड परिधान लाल कापड घालायचं एक, जे स्वतः कॉटनचं असावं नाही तर मलमलचं असावं, वेल्वेटचं असावं. ते लाल कापड आपण त्याच्यावर घातल्यावर मध्ये एक ताटली ठेवायची आहे. ताटलीला सुद्धा ताटलीमध्ये सगळे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला अष्टदल किंवा मग स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरही थोडं हळदी कुंकू फुल अक्षदा व्हायचे आहेत आणि त्याच्यानंतर ह्याची स्थापना मध्यभागी त्या ताटलीच्या करायची आहे. आणि याच्याकडेनं संपूर्ण नागवेलीची पानं म्हणजे विड्याची पानं ही आपल्याला लावायची आहेत. त्याला हळदी कुंकू फुल अक्षदा वाहून व्यवस्थित त्याचीही पूजा करायची आहे. तुपाचं निरांजन आपल्याला लावायचं आहे, दोन्ही बाजूला दोन समयात लावायचे आहेत. जे काही तुम्हाला करता येईल ते करायचंय. याच्यावर फक्त तांदळाचा अभिषेक तुम्ही करू शकता, बाकी कशाचा नाही. तांदूळ नाही तर फुलं याचा अभिषेक तुम्ही ह्याच्यावर करू शकता. म्हणजे तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र म्हणत म्हणत तुम्ही ह्याच्यावर तेवढ्या अक्षता वगैरे स्थापन करू शकता. त्यानंतर ह्याला गोडाच्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. शिरा चालेल किंवा खीर चालेल, काहीही चालेल, दूध साखरेचा दाखवला अगदी तरीही चालेल. नैवेद्य दाखवायचा आहे. धूप आरती, तूप आरती या सगळ्या जे आपल्याकडे आहे ते त्यांना ओवाळायचं आहे आणि मनस्पूर्वक नमस्कार करून दोन मिनिटं शांत बसायचे. अन्नपूर्णा देवीची कहाणी सुद्धा असती जी एकवीस दिवस काही न खाता वाचायची असती. एका सुती दोऱ्याला एकवीस गाठी मारून तो आपल्या उजव्या हातामध्ये बांधायचा असतो आणि त्याच्यानंतर एकवीस दिवसाचं हे वाचन असतं की रोज एकवीस दिवसाची ती कहाणी अन्नपूर्णेची बी आंघोळ करून बिना पाणी चहा पिता ती कहाणी वाचायची आणि त्यानंतर आपल्या रुटीनला सुरुवात करायची. असं अन्नपूर्णा मातेचं व्रत आहे. जर कोणाला पुस्तक मिळालं तर तुम्ही एकवीस दिवसाचं व्रत सुद्धा करू शकता. अतिशय सुंदर व्रत आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये खूप वेळा केलेलं आहे आणि मी माझ्या घरामध्ये अन्नपूर्णा म्हणूनच प्रसिद्ध झाले. तर त्यामुळं हे व्रत अगदी जरूर करा. माझ्या नंदा, आम्ही सगळ्या लहान लहान असताना आम्ही सगळ्या जणी हे व्रत करायचो आणि सगळेजण एक से बडकर एक स्वयंपाक करायला पण शिकले आणि सगळ्या जणींना सुगरण आणि अन्नपूर्णा हे नाव मिळालं. तर जरूर करून बघा. मला आजकाल ते पुस्तक दिसत नाहीये कुठं, जर कुणा कुठं मिळत असेल तर ते एकवीस दिवसाचं व्रत अन्नपूर्णा मातेचं सगळ्यांनी करा. आता प्रश्न असेल, हा टॉवर जर आम्ही एकवीस दिवस देवघरापाशी ठेवला, देवांच्या मध्ये नेऊन नाही ठेवायचा, तर देवापाशी खाली आपण समय उदबत्ती लावतो तिथं छोट्याशा जागेत ह्याला ठेवायचा आहे. नाही ठेवला तरी चालेल. प्रत्येक मंगळवारी काढा, पूजा करा आणि परत ठेवून टाका. पूजा याचप्रमाणे करायची आहे. तुम्हाला किती घाई असली तरी सुद्धा थोडासा वेळ काढून तुम्हाला याप्रमाणे ह्याची पूजा करावी लागेल. नंतर आपण ह्याची ह्याला अफर्मेशन म्हणा किंवा प्रार्थना म्हणा किंवा अजून काही तुम्ही ह्याला म्हणू शकता. काय म्हणायचं आहे या टॉवरला आपल्या प्रत्येकाला हे लक्षात घ्या. तर हे अन्नपूर्णा माते, तुझ्या प्रसादाने सर्व जगाचं पोट भरत आहे, तुझ्याच प्रसादाने सगळ्यांचं पोषण होत आहे, तसंच माझ्या घरात, आमच्या घरात पण धन धान्य भरपूर राहील असा आशीर्वाद दे आणि आम्ही भुकेल्याची सुद्धा मदत करू शकू असा मला आशीर्वाद दे. माझ्या घरात तुमच्या आशीर्वादानं सदा धन धान्य संपदा भरभरून राहू दे आणि सर्वांना खुशी मिळू दे.
सर्वांना अन्नापासूनच खुशी मिळते, कारण अन्न छान खाल्लं आपण तरच त्याचं रक्त होतं, बुद्धी होते, सगळं होतं. म्हणजे अन्न हे फार गरजेचं आहे. तर सगळ्यात गरजेचं आहे हा टॉवर. अशी ह्याला प्रार्थना करायची. पाच सहा वेळा तुम्ही याच याच अफर्मेशन देऊ शकता. याचबरोबर अन्नपूर्णा माता काही एकटी नाहीये, महादेव महादेवांनी बनवलेलं पार्वतीचं हे रूप आहे अन्नपूर्णा माता. त्यामुळं महादेवाची पूजा सुद्धा त्या दिवशी तुम्ही जरूर करा, म्हणजे अन्नपूर्णा आणखीन आपल्यावर प्रसन्न होईल. प्रत्येक गोष्टीलाच आपण पैसा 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 धावत बसलो तर त्या पैशाचं अन्न आणायचं का बाहेर हॉटेलिंगला खर्च करायचा आणि तो खर्च मग कुठं जातो, या गोष्टीचा सुद्धा आपल्याला विचार केला पाहिजे. त्यामुळं घरातच जर आपल्या अन्नपूर्णा देवी असेल तर आलेला पैसा हा धनधान्य खरेदी करण्यासाठी जाईल, ना की हॉटेलला भर करण्यासाठी जाईल. तर या गोष्टीचा सगळा विचार करा आणि हा अन्नपूर्णा मातेचा हा सुंदरसा टॉवर फटाफट बुकिंग करा. किंमत स्टेटसला दिलेली आहे, तर बघा आणि आपलं बुकिंग करा. तर चला, आज मला तुम्हाला द्यायची होती अन्नपूर्णाची पूर्ण माहिती. तर माहितीपूर्ण व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुम्ही अन्नपूर्णा टॉवर घेतल्यावर तुम्हाला विचारावं नाही लागणार की ताई कधी करू, काय करू. आणि साधे सोपे प्रश्न विचारू नका, सुतकात पूजा करू नका, पिरियडमध्ये पूजा करू नका, डिलेव्हरीची स्त्री घरात असेल तर एक्केचाळीस दिवस पूजा करू नका. या साऱ्या गोष्टी लक्षात ठेवा. आम्ही एकट्यानेच करायची का, नवऱ्यानं केली तर चालेल का? घरात कुणीही केली तर चालेल. मी म्हणते तुम्ही मोठ्या असाल आणि मुली जर तुमच्या तेरा चौदा वर्षाच्या झाल्या असतील तर त्यांना सुद्धा करू द्या ह्याची पूजा, या अफर्मेशन त्यांना सुद्धा शिकवा. आणि अन्नपूर्णा मातेची कहाणी हे पुस्तक जर कुणाला मिळालं तर दर एकवीस दिवसाचं पारायण ह्याचं अन्नपूर्णा मातेचं करून टाका आणि मग तुमच्या हातात आणि घरात कशी अन्नपूर्णा वास करतेय हे बघा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. लक्षात आला असेल सगळ्यांना टॉवर मागवायचा कसा आहे आणि वापरायचा कसा आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करते. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.